शेतकऱ्यांच्या वीज पंपांना दिवसा बारा तास वीज मिळावी, अन्यायी वीज दरवाढ रद्द करावी यासह विविध मागण्यांसाठी भुदरगड तालुका पुरोगामी आघाडी आणि सर्वपक्षीय विविध संघटनांच्या वतीनं भुदरगड तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. पूर्वापार कसत असलेल्या देवस्थानच्या जमिनी मूळ शेतकऱ्यांना मिळाल्या पाहिजेत अशी आग्रही मागणी करण्यात आली. भुदरगड तालुका पुरोगामी आघाडीसह सर्व पक्षीय संघटनांच्या वतीनं घरगुती अन्यायी वीज दरवाढ रद्द करावी, अन्यायी वीज बिलासह शेती पंपांना दिवसा वीज मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी भुदरगड तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. देशामध्ये कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही. शेतीमालाच्या किमती नियंत्रित ठेवणं हा प्रत्येक सरकारचा महत्त्वाचा अजेंडा असतो. मोठ्या उद्योगपतींची वीज बिलं, कर्ज माफ केली जातात, पण शेतकऱ्यांवर अन्याय होताना दिसत नाही. त्यामुळे या सरकारला धडा शिकवण्याची वेळ आली आहे, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जालिंदर पाटील यांनी नमूद केलं. पूर्वापार कसत असलेल्या देवस्थान जमिनी त्याच मूळ शेतकऱ्यांना मिळाल्या पाहिजेत. आज त्या ठिकाणी विकृत प्रवृत्तीच्या लोकांकडून देवांच्या मूर्ती काढून लोकांच्या श्रद्धेशी खेळण्याचा प्रकार होतोय, हे थांबवलं पाहिजे, असं कॉम्रेड राम कळंबेकर यांनी सांगितलं. प्रहारचे मच्छिंद्र मुगडे, सम्राट मोरे, संतोष मेंगाणे यांनीही मनोगते व्यक्त केली. अप्पर तहसीलदार विकास बिक्कड यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मोर्चात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय देसाई, मायकल बारदेसकर, सुभाष सूर्यवंशी, धनाजी बेलेकर, अजित देसाई, राम डेळेकर, सदाशिव देसाई, विश्वास पाटील, स्वप्नील साळोखे, शशिकांत वाघरे, दत्तात्रय पाटील, रमेश माने यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.